आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीमधील उंड्री वॉटर एज सोसायटी मागील बाजूस अवैध हातभट्टी दारू विक्री करत असलेल्या बाबतचे प्राप्त माहिती अनुसार स्वतः पी I Mansingh Patil police स्टेशनमधील अन्य पोलीस शिपाईंसह घटनास्थळी गेले असता सदर ठिकाणी गावठी हातभट्टी दारू विक्री करणारा इसम नामे हनुमंत मलकाजी मॅकलवाड, वयवर्ष बावन्न, राहणार होलेवस्ती, सोमनाथ भिंताडे यांच्याकडे भाडेतत्वावर भिंताडेनगर, उंड्री, पुणे यास स्टाफच्या मदतीने ताब्यात घेतलेले असून सदर ठिकाणी अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शेड हे बुलडोझर लावून उद्ध्वस्त करण्यात आले असून सदरबाबत पुढील कार्यवाही करता सदर इसमास काळेपडळ पोलीस स्टेशन या ठिकाणी आणले. सदर गुन्ह्याबाबत योग्य ती कायदेशीर नोंद करण्याचे काम सुरू आहे. त्याचप्रमाणे काळेपडळ हद्दीतील भागात काळेपडळ पोलीस स्टेशनकडील सीआर मोबाईल व मार्शल तसेच तपास पथक यांना अधिक पेट्रोलिंग करून पुन्हा काही प्रकार आढळून आल्यास सदरबाबत योग्य ती ठोस कारवाई करणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी सांगितले. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.